नमस्कार मित्रांनो, Success English speaking A to Z या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आपण प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आपण आपले प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला सगळं व्यवस्थित लक्षात राहील. आमचा हा चॅनल फक्त छोट्यांसाठीच आहे असं समजू नका. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून इंग्रजी शिकू शकतात. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण असतील, प्रियजन असतील, त्यांनाही या चॅनलचा लाभ घेता येईल. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आज बघणार आहोत आपण संपूर्ण काळाची विस्तृत माहिती आणि तेही विधानार्थी वाक्य. आज बघणार आहोत साधे काळ, म्हणजे आता पुढे आपण काळ पाहणार आहोत, ते आज बघणार आहोत आपण साधे काळ कुठले आहेत ते. साधा वर्तमान काळ. आता साधा वर्तमान काळ म्हणजे काय? Simple present tense. साध्या वर्तमान काळाला सिम्पल प्रेझेंट टेन्स म्हणतात. आता ह्याची रचना नेमकी कशी असते तर कर्ता प्लस क्रियापद, क्रियापदाचं पहिलं रूप एस ई एस लागतो. हा एस ई एस केव्हा लागतो? जर कर्ता एक वचनी असेल तर त्याला एस ई एस लागतो, अनेक वचन असेल तर त्याला एस ई एस लागत नाही. प्लस कर्म, कर्म म्हणजे राहिलेला भाग, इंग्रजीमध्ये त्यालाच म्हणतात स्ट्रक्चरमध्ये कर्ता म्हणजे subject plus V one S E S plus object remaining part, म्हणजे जो राहिलेला पार्ट आहे तो. अशी रचना असते साध्या वर्तमान काळाची. आता साध्या वर्तमान काळात विधानार्थी वाक्य कशी असतात ती बघूया. पहिलं वाक्य बघू, मी मुंबईत काम करतो. मी मुंबईत काम करतो. वाक्य वाक्य येणार इंग्रजीमध्ये I work in Mumbai. I work in Mumbai. लक्षात घ्या, आय आणि you, I आणि यू हे जरी कर्ते एकवचनी वाटत असले आणि एकवचनी असले तरी त्याला एस ई एस लागत नाही क्रियापदाला त्यांच्या. हा लक्षात घ्या, हे अपवाद आहेत. आय आणि यू हे एकवचनी आहेत पण त्याला एस ई एस प्रत्यय लागत नाही. त्याच्यानंतर दुसरं वाक्य बघूया, तो मुंबईत काम करतो. वाक्य ना he works in Mumbai. He works in Mumbai. आणि सपोज ती मुंबईत काम करते असेल तर she works in Mumbai. इथे लक्ष द्या, ही आणि शी, ही आणि शी हे कर्ते एकवचनी आहेत, सिंग्युलर आहेत, म्हणून क क क्रियापदाला एस लागलेला आहे. वर्क हे क्रियापद आहे, त्याला एस लागलेला आहे म्हणून वर्क्स झालेलं आहे. तिसरं आहे, रिया पियानो वाजवण्याचा आनंद घेते. रिया पियानो वाजवण्याचा आनंद घेते. आता वाक्य आहे ना, Riya enjoys playing the piano. Riya enjoys playing the piano. इथे पण बघा, क्रियापद कुठलं आहे? एन्जॉय आहे, प्लेईंग नाही आहे. लक्षात घ्या, एन्जॉय क्रियापद आहे, त्याला एस लागलेला आहे. कशाला? कारण रिया हा क्रियाकर्ता जो आहे तो एक वचनी आहे, सिंग्युलर आहे म्हणून. त्याच्यानंतर चौथं वाक्य, हिवाळ्यात खूप पाऊस पडतो. हिवाळ्यात खूप पाऊस पडतो. वाक्य ना, It rains a lot in winter. It rains a lot in winter. Winter म्हणजे हिवाळ्यात, लॉट म्हणजे खूप आणि रेन्स म्हणजे पाऊस. त्याच्यानंतर पाचवं, बाळाला भूक लागली तर रडते. बाळाला भूक लागली तर रडते. वाक्य ना, The baby cries if he is hungry. The baby cries if he is hungry. इथे लक्षात घ्या, सी आर वाय क्राय होतं, सी आर वाय क्रियापद होतं आहे, क्रियापदाचं पहिलं रूप होतं. ज्यावेळी I E S लागतो त्यावेळी वाय काढून त्याला I E S लागतो. म्हणून the baby, the baby म्हणजे एक आहे म्हणून क्राईज झालेला आहे, एस ई एस लागलेला आहे, वाय काढून I E S लागलेला आहे. आणि नंतर if he is hungry, if he is hungry म्हणजे त्याला भूक लागली तेव्हा. अशा प्रकारे ही वाक्य आहेत. यांची डिटेल्समध्ये माहिती आपण पूर्वी पण घेतलेली आहे. ज्यावेळी आपण चॅनल चालू केला होता त्यावेळी शब्दांच्या जातीनंतर आपण हे चॅप्टर जे प्रकरण आहे म्हणजे टेन्सेस आहे ते घेतलेलं आहे. त्यामध्ये डिटेल्स दिलेले आहेत. इथे आपण आता त्याची रिव्हिजन करत आहोत, पुन्हा एकदा लक्ष देत आहोत. आता हे ओळखायचे कसे? तर साध्या वर्तमान काळ आहेत ते वाक्य आहेत ना, ते ओळखायची कशी? म्हणजे ते साध्या वर्तमान काळात आहेत तर कर्त्याची म्हणजे जी बाराखडी, तच्या बाराखडीतले जे शब्द येतात ते लास्टला त्याच्या असतात मराठी वाक्याच्या. म्हणजे जो शब्द असतो तो म्हणजे त, ता, ती, ती, तो, त्याप्रमाणे बघा करतो, तो म्हणजे तो आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या वाक्यामध्ये तो ते आहे. तिसऱ्या वाक्यामध्ये घेते म्हणजे ते आहे. चौथ्या म्हणजे तो आहे. पाचव्या वाक्यामध्ये ते आहे. अशा प्रकारचे असतात. म्हणजे तच्या बाराखडीतले शब्द त्यामध्ये, अक्षरं त्यामध्ये येतात शेवटी साध्या वर्तमान काळात. आणि हे कसलं असतात म्हणजे हे कशासाठी वापरले जातात? तर साधी वाक्य बनवण्यासाठी. त्याचप्रमाणे नैसर्गिक सत्य, एखाद्याची.
सवय अशा प्रकारची जी वाक्य बनवली जातात ती यामध्ये साध्या वर्तमान काळामध्ये येतात. आता दुसरं बघू आपण साधा भूतकाळ. साधा भूतकाळ म्हणजे सिम्पल पास्ट टेन्स. याची रचना कशी असते? तर पहिला येतो कर्ता प्लस क्रियापद टू म्हणजे क्रियापदाचे दुसरे रूप प्लस कर्म आणि जो काही राहिलेला भाग असेल तो. इंग्रजीमध्ये स्ट्रक्चरमध्ये subject plus V two plus object म्हणजे रिमेनिंग पार्ट्समध्ये राहिलेला भाग. आता ह्याची वाक्य कशी असतात ते बघूया. साधा भूतकाळ विधानार्थी वाक्य. विधानार्थी वाक्य म्हणजे एका अर्थाने होकारार्थी वाक्य असतात ती. पहिलं बघा, मी आज सकाळी सूर्योदय पाहिला. मी आज सकाळी सूर्योदय पाहिला. वाक्य येणार I saw the sunrise this morning. I saw the sunrise this morning. पाहिला, लक्षात घ्या, भूतकाळ म्हणजे घडून गेलेली क्रिया. म्हणजे साध्या वर्तमान साध्या भूतकाळात म्हणजे भूतकाळात साध्या वाक्यात आपण भूतकाळातील क्रिया सांगताना साधा भूतकाळ यूज केला जातो. आता पाहिला, पाहिला म्हणजे पाहिलेला आहे म्हणजे भूतकाळाचं वाक्य. आता I saw आलं, आय झालं क्रिया सॉरी I झाला कर्ता म्हणजे सब्जेक्ट. क्रियापद कुठलं आहे इथे? सॉ. सी हे क्रियापदाचं पहिलं रूप येतं. पाहिला, पाहण्यासाठी सी येतं आणि त्याचं दुसरं रूप येतं सॉ, म्हणून त्याचं सॉ झालेलं आहे. कारण कशाला? साध्या भूतकाळात क्रियापदाचं दुसरं रूप वापरलं जातं, म्हणून I saw the sunrise this morning असं झालेलं आहे. त्याच्यानंतर दुसरं वाक्य, ऋत्विज फेब्रुवारीमध्ये कॅनडाला होता. ऋत्विज फेब्रुवारीमध्ये कॅनडाला होता म्हणजे होता, गेला होता. आता वाक्य कणा कसं येणार? Rutvij was in Canada in Feb. Rutvij was in Canada in Feb. इथे लक्ष द्या, ऋत्विज ह्या झालेला आहे कर्ता म्हणजे सब्जेक्ट झालेला आहे. इथे वॉज आलेला आहे. वॉज म्हणजे कशासाठी आलेला आहे? तर टू बीचं भूतकाळी रूप, कारण इज हे टू बीचं भूतकाळी वर्तमान काळाचं रूप म्हणजे पहिलं रूप झालं ते. इथे वॉज हे दुसरं रूप म्हणून आलेलं आहे. इजचं दुसरं रूप म्हणून वॉज इथे यूज झालेलं आहे, म्हणून ते भूतकाळाचं वाक्य आहे म्हणजे क्रियापदाचं दुसरं रूप म्हणजे व्ही टू आलेलं आहे. आणि त्याच्यानंतर जो रिमेनिंग पार्ट्स आहे, ऑब्जेक्ट आहे किंवा रिमेनिंग पार्ट्स तो पुढे आलेला आहे, म्हणून Ritwij was in Canada in Feb असं आलेलं आहे. हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर तिसरं वाक्य, मीराने दोन हजार बावीसमध्ये कॉलेजमधून पदवी प्राप्त केली. मीराने दोन हजार बावीसमध्ये कॉलेजमधून पदवी प्राप्त केली म्हणजे केली आहे, भूतकाळात घडलेली क्रिया. वाक्य येणार Meera graduated from college in two thousand and twenty two. Meera graduated from college in two thousand and twenty two. इथे लक्षात घ्या, ग्रॅज्युएट, ग्रॅज्युएट म्हणजे पदवी प्राप्त करणे. इथे ग्रॅज्युएटचं दुसरं रूप झालेलं आहे, ग्रॅज्युएटेड झालेलं आहे, ई डी लागलेलं आहे, कारण क्रियापदाचं दुसरं रूप यायला पाहिजे साध्या भूतकाळामध्ये, त्याप्रमाणे ग्रॅज्युएटचं ग्रॅज्युएटेड झालेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट चौथं वाक्य, ती दररोज ऑफिसला जाते. ती दररोज ऑफिसला जाते. वाक्य ना, She walk to office every day. She walk to office every day वाक्य येणार. ते ई डी इथे पण का लक्षात घ्या, इथे झालेलं आहे वॉक्ड, ती दररोज ऑफिसला जाते. ओके, इथे एक एक लक्षात घ्या, इथे एक थोडं करेक्शन करून घ्या. इथे ती दररोज ऑफिसला, ती ऑफिसला गेली असं घ्या, एव्हरी डे घेऊ नका. त्यामध्ये दररोज किती कशाला, तर ती दररोज ऑफिसला जाते हे वाक्य जे आलेलं आहे ते आलेलं आहे ते वर्तमान काळामध्ये आलेलं आहे, साध्या वर्तमान काळामध्ये. ते आपण काय करायचं आहे, कन्वर्ट ते आपण कशामध्ये करायचं आहे, साध्या भूतकाळामध्ये. तर वाक्य चेंज करून घ्या. चौथं वाक्य त्यामध्ये कसं येणार सांगा, ती ऑफिसला गेली, ती ऑफिसला गेली असं करा. आणि त्यानंतर कसं येणार वाक्य, तर she walk to office, she walk to office. दररोज काढून टाका, ती ऑफिसला गेली असं घ्या. ती ऑफिसला गेली म्हणजे कसं येणार वाक्य, she walk to office एवढंच घ्या. दररोज घेतल्यावर आणि जाते घेतल्यावर काय होतं, तर ते वर्तमान काळाचं वाक्य होतं, साध्या वर्तमान काळात. कारण त्या ह्यामध्ये कसं भूतकाळामध्ये लच्या बाराखडीतले शब्द येतात, ल, ला, ली, ली, ले वगैरे जे आहेत ना ते येतात, त्याच्यामुळे त्यामध्ये हे करून घ्या, म्हणजे करेक्शन करून घ्या. त्याच्यानंतर पाचवं वाक्य घ्या, चोराने हिरा चोरला. चोराने हिरा चोरला. वाक्य बघा, The thief stole the diamond. The thief stole the diamonds. Diamonds म्हणजे हिरा, स्टोल हे भूतकाळी रूप झालेलं आहे चोरण्यासाठी, आणि the thief म्हणजे हिरा, सॉरी the thief म्हणजे चोर, हिरा म्हणजे डायमंड आहे. आता वाक्य दोन तुम्ही म्हणत असाल की होता आहे, पण इथे लक्षात घ्या, ऋत्विज फेब्रुवारीमध्ये कॅनडाला होता, म्हणजे तो गेला होता म्हणून ते भूतकाळ आहे, म्हणून इथे ता आलेला आहे. लक्षात घ्या, म्हणजे हे ऑलरेडी भूतकाळी वाक्य आहे म्हणून होता आहे. म्हणजे त्यामध्ये तुम्ही म्हणत असाल की मी म्हटलं की ल, ला, ली, ली म्हणजे लच्या बाराखडीतले येतात म्हणून, पण इथे पण अगोदरच कॅनडाला होता, होता म्हणजे पण भूतकाळ आहे, त्याच्यामुळे तिथे होता म्हणून ते साध्या भूतकाळाचं वाक्य आलेलं आहे म्हणून वॉज वापरलेलं आहे, ते लक्षात घ्या. आणि चौथं वाक्य करेक्शन करून घ्या, ती ऑफिसला गेली म्हणून शी वॉक टू ऑफिस. त्याच्यानंतर त्याच्यानंतर साधा भविष्यकाळ बघू. गो हां, साधा भविष्यकाळ घ्या. हा सिम्पल फ्युचर टेन्स. आता सिम्पल फ्युचर टेन्समध्ये काय आहे? रचना. रचना काय होते सिम्पल फ्युचर टेन्सची, साध्या भविष्यकाळाची? तर कर्ता येतो प्लस शाल will plus क्रियापदाचं पहिलं रूप प्लस कर्म म्हणजे जो राहिलेला भाग असेल तो. आणि इंग्रजी स्ट्रक्चरमध्ये subject plus shall will plus V one plus object आणि रिमेनिंग पार्ट्स, अशा प्रकारे साध्या भविष्यकाळाची रचना असते. आता साध्या भविष्यकाळामधील विधानार्थी वाक्य कशी असतात ती आता आपण पाहणार आहोत. आता वाक्य आहे ना, संघ सामना जिंकेल. संघ सामना जिंकेल म्हणजे जिंकणार आहे, भविष्यकाळातली क्रिया आहे. वाक्य आहे ना, the team will win the match. The team will win the match. Will झालेलं आहे भविष्यकाळचं आणि विन, विन हे क्रियापदाचं पहिलं रूप आलेलं आहे आणि the match म्हणजे जो ऑब्जेक्ट असेल रिमेनिंग पार्ट्स तो त्याच्या पुढे आलेला आहे. त्याच्यानंतर दुसरं वाक्य, तिची नवीन नोकरी सोमवारी चालू होईल. तिची नवीन नोकरी सोमवारी चालू होईल. वाक्य येणार तिची नवीन नोकरी म्हणजे her new job. Her new job आलेला आहे कर्ता. Will be started on Monday. Will be started on Monday. इथे लक्षात घ्या, will will आलेला आहे, त्याच्यानंतर बी आलेला आहे. बी हे क्रियापदाचं पहिलं रूप म्हणून आलेलं आहे तिथे होईल म्हणून, होईलच्या अर्थाने बी यूज केलेला आहे. स्टार्टेड म्हणजे चालू, मंडे म्हणजे सोमवार असं केलेलं आहे. हर न्यू जॉब झालेला आहे. सब्जेक्ट कर्ता, त्याच्यानंतर विल आलेला आहे, त्याच्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप म्हणून बी आलेलं आहे अँड then after object आणि रिमेनिंग पार्ट्स आलेला आहे. त्याच्यानंतर तिसरं वाक्य, कियारा सन्मानाने पदवीधर होईल. कियारा सन्मानाने पदवीधर होईल, होणार आहे भविष्यकाळ. वाक्य येणार Kiara will graduate with honour. Kiara will graduate with honour. इथे लक्षात घ्या, ग्रॅज्युएट आलेलं आहे व्ही वन आणि विल झालेलं आहे कारण भविष्यकाळ साधा भविष्यकाळ असल्यामुळे. त्याच्यानंतर चौथं वाक्य, अमन लवकरच येईल. अमन लवकरच येईल. वाक्य येणार Aman will arrive soon. Aman will arrive soon. इथे अमन कर्ता झालेला आहे, विल झालेलं आहे साधा भविष्यकाळाचं, अराईव्ह व्ही वन आलेलं आहे अँड सून म्हणजे ऑब्जेक्ट रिमेनिंग पार्ट्समध्ये गेलेला आहे. त्याच्यानंतर येईल, येईल म्हणजे भविष्यकाळ आहे, त्याच्यामुळे will arrive झालेलं आहे. त्याच्यानंतर पाचवं, आपण समुद्र किनाऱ्यावर बसू. आपण समुद्र किनाऱ्यावर बसू. वाक्य येणार आपण म्हणजे आम्ही, वाक्य येणार we. We shall be sitting on the beach. We shall be sitting on the beach. इथे पण सेम आलेलं आहे, वी आलेलं आहे, त्याच्यानंतर शाल बी आलेलं आहे.
शाल बी, त्याच्यानंतर सिटिंग ऑन the beach, म्हणजे भविष्यकाळात आपण बसू. अशा प्रकारे ही वाक्य आलेले आहे. आपण कुठले बघितले? साधे काळ बघितले, साधा वर्तमानकाळ, साधा भूतकाळ आणि साधा भविष्यकाळ. ही साधे वाक्य आलेले आहेत, खूप महत्त्वाचे आहेत. याच्यामध्ये मेनली काय तुम्हाला स्ट्रक्चर लक्षात ठेवावे लागेल आणि ते केव्हा केव्हा यूज केले जातात ते आपण लक्षात ठेवायला पाहिजे आणि जे रूल्स आहेत ते पण लक्षात घ्यायला पाहिजे. याचे डिटेल्समध्ये आम्ही दिलेले आहेत कुठे चॅप्टर सेकंडमध्ये, म्हणजे व्हिडिओ फर्स्टमध्ये व्हिडिओ आपण शब्दांच्या जाती बघितलं, त्याच्यानंतर आपण टेन्सेस घेतलेले होते. आता आपण रि रिव्हिजनसाठी आपण परत ते बघतोय, कारण कसं आहे का आपण रिव्हिजन व्हायला पाहिजे. ते सपोज आपण ते विसरलो असो तर आपण इथे आपण ते आपण बघणार आहोत. त्याच्यामुळे आपलं काय होईल, प्रॅक्टिस पण होऊन जाईल आणि आपल्या व्यवस्थित लक्षात राहील. हे साधे काळ झालेले आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट व्हिडिओ आपला चालू काळ असतील, त्याच्यानंतर पूर्ण काळ, असे स्टेप बाय स्टेप आता आपण बघणार आहोत. खूप महत्त्वाचे आहेत, याच्यामधूनच आपण डिटेल्समध्ये आप तुम्हाला सगळं कळेल. त्याचप्रमाणे आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत, त्याच्यावर त्यांना पण तुम्ही नक्की भेट द्या. फेसबुक पेज आहे इंग्लिश speaking विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ, त्याचप्रमाणे प्रतिलिपी मराठी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ आणि लिंक्ड इन अकाउंट आहे एन स्वप्नील स्मिताचा भाऊ म्हणून. तिथे जाऊन पण बरीचशी माहिती तुम्हाला मिळू शकते, तुम्हाला सगळं लक्षात येऊ शकतं. म्हणजे तिथे पण बरीचशी आपली माहिती दिलेली आहे, तिथे तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. त्यामुळे तिथे जाऊन पण आम्हाला फॉलो करायला विसरू नका. चला तर मग आता भेटणार आहोत आपण नेक्स्ट व्हिडिओजमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.